सर्व रसिक श्रोत्यांना माझा सादर सप्रेम नमस्कार. मी गौरी कंसारा. काव्यवाचन, यथामती काव्यलेखन आणि प्रियजनांचा आग्रह यातून 2020 रोजी मुक्तरंग नावाचं एक छोटेखानी फेसबुक पेज तयार झालं. जे आणि जसं सुचत गेलं ते आणि तसं मी त्यावर लिहित गेले. मला आपल्या सर्वांचा प्रतिसादही खूप छान मिळाला. मग मनात विचार आला, जे जुने कवी कवयित्री ज्यांच्या कविता आता जवळपास नामशेष होत आहेत, म्हणजे प्रसिद्धीच्या झोतात असणारी एखाद दुसरी कविता सर्वांना माहीत असते, पण त्याहून कितीतरी अधिक सुंदर असणाऱ्या कविता केवळ पुस्तकातच राहून जातात. या कविता सर्वांच्या समोर याव्यात, त्या सर्वांना माहीत व्हाव्यात, हा एकच निर्मळ हेतू होता. पण मग कुठेतरी छापून लिहून त्या प्रसिद्ध कराव्यात याबद्दल मी जरा साशंक होते. कारण आजकाल वेळेच्या न्यूनतेमुळे म्हणा, रुचीभिन्नतेमुळे म्हणा किंवा संवेदनशून्यतेमुळे म्हणा, कविता अखंड वाचली जाईल की नाही याची मला खात्री नव्हती. मग व्हिडिओ हे माध्यम सरस ठरेल असं वाटून मी एक दोन इन्स्टा रील केले. परंतु कवितेची नाजूक नक्षी 90 सेकंदांच्या गणितात बसवणंही मनाला रुचत नव्हतं आणि म्हणून मग हा यूट्यूबचा मार्ग निवडला. या माध्यमाद्वारे मी कधी कधी जुन्या कवी कवयित्रींच्या कविता आणि कधी स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करीन. आपले आशीर्वाद, शुभेच्छा आणि प्रेम माझ्याबरोबर सतत आहे याची मला खात्री आहे. मुक्तरंग लवकरच घेऊन येत आहे अशी एक कवयित्री आणि अशी एक कविता. धन्यवाद.